नमस्कार. युवराज कृषी उद्योग समूहाद्वारे पाटकुल येथे डाळिंबाचा प्लॉट डेव्हलप केलेला, सगळी कन्सल्टिंग बेसवरती सर्व मार्गदर्शन. तर हा प्लॉट प्रगतशील बागायतदार अमोल भैया नवरे यांचा आहे. जवळपास हार्वेस्टिंगसाठी हा प्लॉट आता रेडी आहे. अप्रतिम असा हा प्लॉट डेव्हलप झाला मित्रांनो. कसलाही डांबऱ्या नाही, तेलकट नाही, कुजवा नाही, पण पाहू शकतो. तर यासाठी रासायनिक खतांचा सुद्धा वापर खूप कमी केलेला आहे. नव्वद टक्के नाहीच म्हणलं तरी चालेल, फक्त दहा टक्के रासायनिक खतांचा आधार घेतला आहे. अप्रतिम असा सुंदर असा प्लॉट दिसतोय आज आपल्याला. यासाठी N P K organic liquid ग्रेडचा, त्याच्यानंतर जर्मल टेक्नॉलॉजीचा वापर आपण केलेला आहे. पाहू शकता तुम्ही प्लॉट झाड वाकलेले आहेत. धन्यवाद.